पुण्यात गणेशोत्सव आला की हवेतच भक्ती दरवळते. रस्त्यांवर रंगाची उधळण, ढोल ताशांचा गजर आणि ह्या उत्सवाचं हृदय म्हणजे मानाचे पाच गणपती. हा उत्सव फक्त मूर्तिपूजनाचा नाही, ही आहे परंपरेची शान, संस्कृतीची ओळख आणि या सगळ्यांचा आत्मा आहे मानाचे पाच गणपती. चला, या पवित्र प्रवासाला सुरुवात करूया. सर्वात आधी मान Kasba Ganpati, पुण्याचे ग्रामदैवत जिजाऊंनी स्थापन केलेले. इथे येतो एक वेगळाच अनुभव, एक पवित्र स्पर्श. इतिहास सांगतो, इथे छत्रपती शिवाजी महाराजांनी पहिलं पाऊल टाकलं आणि आजही हा गणपती पुण्याच्या मनामनात विराजमान आहे. या गणपतीपासून सुरू होते मिरवणूक आणि इथूनच सुरू होते पुण्याच्या संस्कृतीचं दर्शन. दुसरा मान Tambadi Jogeshwari गणपती. जिथे गणपतीचा वास आहे त्या देवीचं नाव आहे जोगेश्वरी आणि म्हणूनच हा गणपती आहे शक्तीचं प्रतीक. म्हणतात, इथे जी काही प्रार्थना केली जाते ती थेट देवीपर्यंत पोहोचते आणि म्हणूनच इथे नुसतं दर्शन नाही होत, इथे होतं श्रद्धेचं विसर्जन. तिसरा मान Guruji Talim Ganpati. पुण्याच्या गणेशोत्सवात एक सामाजिक संदेश घेऊन आलेला गणपती. हिंदू मुस्लिम ऐक्याचं उत्तम उदाहरण. 1887 पासून चालत आलेली परंपरा आजही मिरवणुकीत स्वतःचं स्थान राखून आहे. ही तालीम आहे भक्तीची आणि एकतेची. चौथा मान Tulshibaug Ganpati. डोळे दिपवणारी भव्य मूर्ती आणि त्याहून मोठं भक्तांचं प्रेम. इथे फक्त मूर्ती मोठी नाही, इथे भक्तांचं मनही विशाल होतं. तुळशीबागमध्ये गणपती दर्शन म्हणजे दरवर्षी नवीन रंग, नवीन जोश आणि जुनं भक्तिभावाचं नातं. पाचवा मान Kesariwada Ganpati. लोकमान्य टिळकांनी सुरू केलेला सार्वजनिक गणेशोत्सव याच गणपतीपासून उगम पावतो. इथे गणपती फक्त देव नाही, तो होतो प्रेरणा स्वातंत्र्य लढ्याची आणि एकजुटीची. या गणपतीमुळे आपण सगळे एकत्र आलो आणि आजही केसरीवाडा त्या क्रांतीचा साक्षीदार आहे. ही आहेत आपल्या पुण्याचे पाच मानाचे गणपती. ही आहेत आपल्या संस्कृतीची मुळे, आपल्या श्रद्धेची फुले. आजही या गणपतींमधून पुणे श्वास घेतं आणि भक्तीचा गंध दरवळतो.
जय गणेश जय गणेश जय गणेश देवा, माता जाकी पार्वती पिता महादेवा.